नमस्कार मंडळी, आता आपण आहोत खांडेश्वर रेल्वे स्टेशनला आणि आता आपण इथून नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला जाणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पहिला खांडेश्वर रेल्वे स्टेशनला यावं लागेल. आता मी आहे खांडेश्वर रेल्वे स्टेशनला, हे बघा तुम्ही पाहताय. तर आता आपण जाऊया. हे बघा, इथून हा असा रस्ता आहे तिकडे जायला. खांडेश्वर रेल्वे स्टेशनच्या खालतून असा असा रस्ता जातो हा तिकडे. आणि इथून पास होताना सांभाळून, कारण की इथे TC असतात. ज्यांच्याकडे तिकीट वगैरे आहे त्यानेच इथून क्रॉस करून तिकडे जायला हा रस्ता, हा समोरूनच हा इथून असा हा रस्ता आहे तिकडे त्या साईडला जायला. हे अजून इथे का प्लॅटफॉर्मचं काम फक्त दोनच लाईन चालू आहेत इथे, बाकीच्या तर बंदच आहेत, त्यामुळे ही जागा वापरत नाहीत. तर समोरून जायला आहे पुढे. हे बघा, आता आपण इथून बाहेर आलो आहोत. हा होता खांडेश्वर रेल्वे स्टेशन आहे. हा तिथून पुढे जायला रस्ता आहे हा. तर हा बाहेर आल्यावर आपल्याला हे दिसतं समोर, हे सिडकोचं नवीन प्रोजेक्टचे काम आहे चालू आहे. ह्या साईडला देखील कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. पुढे बघ, दाखवतो मी तुम्हाला पुढे जाऊन. आता आपण आहोत खांडेश्वर रेल्वे स्टेशनच्या दुसऱ्या बाजूला. त्या बाजूला रेसिडेंटल एरिया आहे आणि ह्या बाजूला मी आहे जिथून Navi Mumbai International Airport हा दिसतो आहे आपल्याला. तिथून हा जायला रस्त्याची कामं वगैरे चालू आहे. तिकडे पुढे पोकलेन वगैरे ह्या साईडला कामं चालू आहेत. तर कन्स्ट्रक्शन काम चालू आहे, तर ह्याला वेळ लागणार आहे. तोपर्यंत आपण पाहूया की काय काय काम चालू आहे ह्या प्रोजेक्टमध्ये. इकडे तुम्ही समोर पाहू शकता पे अँड पार्क आहे तिकडे. हे बघा, इथून पुढे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला जाण्यासाठी हा रस्ता बनत आहे. रस्त्याचं काम देखील चालू आहे. तर इथून हे बघा, इथे खांडेश्वर रेल्वे स्टेशनला ट्रेन आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की काम कसं चालू आहे, जोरात चालू आहे काम इथे. पुढे मी झूम तुम्हाला करून दाखवतो. हे बघा, ह्या टाक्या आहेत ज्या फ्यूल भरण्यासाठी स्टोरेज आहे त्यांचा तो. हे बघा, आता मी थोडं पुढे आलो आहे. तर इथून मी तुम्हाला दाखवतो की काम कुठपर्यंत चालू आहे. हे बघा, हा तिकडे पोकल्यांचं काम करतोय तिकडे. तिथून हा पुढे रस्त्याचं वगैरे काम चालू आहे.
हे बघा, हे रस्त्याचं काम चालू आहे. हे बनेपर्यंत तरी खूप वेळ जाणार आहे. हे बघा, हे व्यवस्थित व्हायला अजून जरी 3-4 महिने त्याहून जास्त वेळ लागेलच. हा जो रस्ता बनत आहे तो एअरपोर्टच्या मागचा जो गेट आहे लॉजिस्टिकचा, त्यासाठी हा रस्ता डायरेक्ट तिथून पुढे होणार आहे टच. आणि इथून राईट साईडला एअरपोर्टच्या मेन एंट्रन्सला जायला राईट साईडचा रस्ता दिलेला आहे. पुढे त्या साईडला सर्कल देखील खूप मोठा आहे, तो देखील आपण दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये. आता मी खांडेश्वर रेल्वे स्टेशनला उभा आहे. ते बघा, त्या साईडला पुढे काम चालू आहे रस्त्याचं. इकडे हा खांडेश्वर रेल्वे स्टेशनला प्लॅटफॉर्म नंबर 1 आहे, ती पनवेलला जाते आणि हा प्लॅटफॉर्म नंबर 2 आहे तो नवी मुंबईला जातो. आणि याच्या खालूनच त्या साईडला जायला रस्ता बनतोय, रस्ता बनलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलाच असेल. आणि पुढून तो रस्ता बनतोय त्या साईडला. तर आपण पुढे जायचा प्रयत्न करूया आणि त्या साईडून एक रस्ता आहे, तिथून जाऊया आपण. आता मी खांडेश्वर रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघालो आहे. हा रस्ता जातो तिकडे पुढे टी सर्कलला जाणार इथून, तर तिथून आपण जाऊया. तर मी तुम्हाला दाखवतो, ह्या बघा सिडकोच्या नवीन बिल्डिंग्स बनत आहेत. ह्या सिडकोच्या लॉटरीमधून निघतात, अजून काम चालू आहे. मागे मानसरोवर स्टेशनला देखील आहे, खांडेश्वर देखील आता बनत आहेत. त्या साईडला देखील तुम्हाला मी दाखवलं मागाशी, हे बघा त्या साईडला देखील बनत आहेत. तर आता आपण जाणार आहोत पुढे, तर पुण्याकडून आपल्याला लिफ्ट मागून जावं लागेल. हा एक रेल्वे क्रॉसिंगचा ब्रिज मिळाला आहे, खाली जाताना त्या साईडला आपल्याला जायला भेटणार आहे. ब्रिजला खाली काहीच नाही. हे बघा, आता आपण आलो ब्रिजवरती, तिथून आपल्याला त्या साईडला जायला रस्ता मिळाला. हे बघा ट्रेन आहे, ही चालली आहे पनवेलला. Wow, crazy. चला, हा बघा हा रस्ता आहे. त्या साईडला पण काही नाही आहे. बापरे, फुल क्रेझी आहे हा रात्रीचा ब्रिज. इकडे भाई शूटिंग करतायत, ब्लॉग बनवतायत. चला ते थोडं आपण इथे पण काय नाही.
ब्रिज खूप खतरनाक आहे हा, काहीच सेफ्टी राहिली नाही ह्या ब्रिजवरती. जरी व्हिडिओ पाहत कोण असेल तर जो कोणी अधिकारी वगैरे प्रशासन वगैरे त्यांच्याकडे आहे त्यांनी हे लवकर रिपेअर करावं. आता आपण पोचलो आहोत इथून पुढूनच आपल्याला जायचं आहे एअरपोर्टला साईडला. हा बघा समोर तुम्ही खांडेश्वर रेल्वे स्टेशन आहे. हा आता आपण आलो खांडेश्वर रेल्वे स्टेशनपासून थोडं पुढे चालत चालत ह्या बघा ह्या साईड पहिला ह्या ब्रिजवरून आलो आहोत आपण. इथून आता पुढे जाऊया आपण. हा बघा ह्या रस्त्यालाच जोडून आता पुढे हा कनेक्ट होतोय, पुढे जाऊन जॉईन करणार वाटतं हा रस्ता. तर एअरपोर्टला जाण्यासाठी खूप कनेक्टिव्हिटी ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता की रोडचं काम, रस्त्याचं काम चालू आहे आणि पुढे देखील पिलर वगैरे बसवण्याचं काम चालू आहे. ते पुढे एअरपोर्टला जाण्यासाठी रस्ता बनत आहे. हे रस्त्याचं काम चालू आहे म्हणून ही परिस्थिती आपण पाहतोय. हां उडव, तुम्ही पाहतच असाल की आता काम कसं चाललं आहे ह्यांचं. बघा, तर ह्याला वेळ तर लागेलच, पण खूप सुंदर बनणार आहे बनल्यानंतर. हे बघा, हे पहा, आता आपण आहोत ह्या बनणाऱ्या ब्रिजच्या खालून चाललो आहोत. खूप रिस्की आहे, पण आपण जाऊ जोरात जोरात पळत पळत, जास्त वेळ थांबू शकत नाही. तर आता आपण आलो आहोत हा मेन रस्त्याला. हे बघा, हे असं बनतंय आता. जेव्हा बनेल तेव्हा खूप सुंदर दिसेल. हे बघा, आता आपण जिथे आहोत हा भाग आहे नवी मुंबई विमानतळाचा भाग आहे. आता इथे काम चालू आहे रस्त्याचं. आजूबाजूला पाहू शकता तुम्ही की रस्त्याचं आता काम चालू आहे. तर हा संपूर्ण परिसर आहे नवी मुंबईला टच होण्यासाठी. हा पुढे इथे ब्रिज वगैरे बांधला जातो आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतच असाल. तर आता आपण आहोत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा हा मोठा बॅनर देखील लावलेला आहे इथे. तर हा रस्ता जेव्हा बनेल तेव्हा खूप सुंदर कनेक्टिव्हिटी होईल नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला जाण्यासाठी. आता आपण ज्या ब्रिज खाली आहोत तो देखील ब्रिज बनतो आहे बघा ह्या साईडला. अजून काम चालू आहे ह्या ब्रिजचं देखील. हा रस्ता झालेला आहे, त्यामुळे मी याच्या खाली थांबलेलो आहे. तर हा बघा, हा जातो पुढचा रस्ता, हा कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी आहे इथे, इथून पुढे. आणि हा रस्ता जातो पुढे एअरपोर्टला, हा इकडे पुढे रस्ता जातो.
हा आजचा रस्ता आहे, कलंबोलीपासून सुरुवात होतो हा. हा इकडे आहे पनवेलला कर्नाटक स्पोर्ट अकॅडमीचा जायला रस्ता आहे पुढे. इथून पुढे आहे करंजाडीला जायला आणि टी सर्कलला जायला इथून रस्ता आहे पुढे. काम चालू आहे, तर आपल्याला सांभाळून जावं लागेल. हे बघा, काम चालू आहे अजून, फुल रिक्स तर आहेच. हे बघा, इथून सांभाळून, सेफ्टी तर काय दिसत तर नाही आहे. हे बघा, हा सर्कल असा बनणार आहे इथून. हा बघा, हा नॅशनल हायवे आहे, हा टी सर्कलला जातोय पुढे आणि करंजाडे साईडला जायला देखील रस्ता आहे हा, तुम्ही पाहू शकता. हा या साईडला खांदा कॉलनी आहे, इकडे हा समोर करंजाडे आहे, हा करंजाडीला ब्रिज. आणि हा एक खूप खतरनाक असा सर्व्हिस रोड आहे, अजून पूर्ण झालेला नाही दिसत आहे आपल्याला. हे बघा, ह्या साईडला रॉंग वेने कसे येतात बघा, बिंदास एकदम. येताना इथून सांभाळून हेल्मेट घालून इथून येत जात राहा. हे बघा, इथून येताना सांभाळून येत जावा, कारण की इकडे हा सर्व्हिस रोड एकच दिलेला आहे. त्या साईडला देखील दिलेला आहे, पण त्याचा जास्त करून वापर करत नाही, इथून येण्याचा प्रयत्न जास्त करतात. हा पहा, तुम्ही समोर पाहताय navi mumbai airport आहे. हा मागचा त्याचा रोड आहे. हे बघा, काम चालू आहे, अजून काम झालं नाही आहे. बघा, हा पुढे आहे टर्मिनस दिसतो आहे, जे काम चालू आहे. हा ह्या साईडला आहे रनवे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, ज्याला DB Patil आंतरराष्ट्रीय विमानतळ असेही म्हणतात, हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील उलवे येथे बांधले जाणारे एक ग्रीनफील्ड आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. हे मुंबई महानगर क्षेत्रातील दुसरे विमानतळ आहे, जे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाला पूरक सेवा देईल. विमानतळाविषयी आपण थोडक्यात माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर कुठेही जाऊ नका, पाहत राहा Subodh Kamble यूट्यूब चॅनल. हे विमानतळ नवी मुंबई उलवे येथे 1160 हेक्टर क्षेत्रावर बांधले जात आहे. तर ह्या विमानतळाची प्रकल्पाची किंमत अंदाजे 16,000 कोटी रुपये इतके आहे. ह्याचा विकास आणि बांधकाम City and Industrial Development Corporation म्हणजे सिडको आणि जी सार्वजनिक खाजगी भागीदारी म्हणजे PPP तत्वावर विमानतळ विकसित करत आहे.
विमानतळाचे बांधकाम 3 टप्प्यात होत आहे. पहिला टप्पा म्हणजे प्रतिवर्ष 20 दशलक्ष प्रवासी क्षमता असू शकतात, तर दुसरा टप्पा 60 ते 65 दशलक्ष प्रवासी असू शकतात, तर तिसरा टप्पा आहे 2032पर्यंत 90 दशलक्ष प्रवासी आणि 2.5 दशलक्ष टन मालवाहक क्षमता या विमानतळाची आहे. बांधकामाचा ठेका अदानी समूहाकडे आहे, ज्याने GVK समुदायाकडून मालकी हक्क घेतले आहेत. नुकतेच येथे इंडिगोच्या प्रवासी विमानाची यशस्वी लँडिंग चाचणी झालेली आहे. तर ह्या विमानतळाची सुविधा काय असणार आहे, तर टर्मिनल बिल्डिंगचे काम अंतिम टप्प्यात आहे. ह्यामध्ये 88 चेक इन पॉईंट असणार आहेत, 26 इमिग्रेशन डेस्क असणार आहेत आणि 29 एरोब्रिजेस असतील. हे विमानतळ मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाशी जोडला जाईल, ज्यामुळे पुण्यापासून 2 तास 20 मिनिटात पोहोचता येईल. आपण पाहत होता Subodh Kamble यूट्यूब चॅनल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.